प्रश्न एक, पोलीस स्मृती हा दिन रिकामी जागा या दिवशी असतो. उत्तर आहे एकवीस ऑक्टोबर. प्रश्न दोन, पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाणात रिकामी जागा या वायूचे आहे प्रमाण. उत्तर आहे नायट्रोजन. तीन, भौतिकशास्त्रामध्ये न्यूटन हे रिकामी जागाचे एकक आहे. उत्तर आहे बल. प्रश्न चार, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न पाच, टिपेश्वर अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे यवतमाळ. प्रश्न सहा, भारतीय राज्यघटना या दिवशी स्वीकृत करण्यात आली आहे. उत्तर आहे सव्वीस जानेवारी एकोणवीसशे एकोणपन्नास. प्रश्न सात, वातावरणाचा दाब मोजण्याकरता खालीलपैकी कोणत्या उपकरणाचा वापर करण्यात येतो? उत्तर आहे बॅरोमीटर. भौतिकशास्त्रामध्ये प्रश्न आठ, भौतिकशास्त्रामध्ये मूलद्रव्याचा अणुक्रमांक हा रिकामी जागाची संख्या दर्शवितो. उत्तर आहे इलेक्ट्रॉन. प्रश्न नऊ, भारतामध्ये सध्या राज्य व रिकामी जागा केंद्रशासित प्रदेश आहेत. उत्तर आहे अठ्ठावीस आठ. प्रश्न दहा, नागरिकांची मूलभूत कर्तव्य भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद आहेत? उत्तर आहे कलम एकावन्न ए. प्रश्न अकरा, खालीलपैकी कोणत्या आयोगास घटनात्मक आयोगाचा दर्जा प्राप्त नाही? उत्तर आहे राष्ट्रीय मानवाधिकार आयोग. प्रश्न बारा, दादाभाई नौरोजी हे खालीलपैकी कोणत्या संस्थेशी निगडीत नव्हते? उत्तर आहे इंडियन इंडिपेंडन्स लीग. प्रश्न तेरा, भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? उत्तर आहे विनोबा भावे. प्रश्न पंधरा, भारताच्या हरित क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास संबोधले जाते? उत्तर आहे एम एस स्वामीनाथन. प्रश्न सोळा, महाराष्ट्रात पहिल्या महिला विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? उत्तर आहे धोंडो केशव कर्वे.
प्रश्न सतरा, स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न अठरा, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? उत्तर आहे संसद. प्रश्न एकोणवीस, खालीलपैकी कोण संसदेच्या दोन्ही सभागृहाचे सदस्य नाहीत पण ते संसदेचे अविभाज्य भाग आहेत? उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न वीस, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करतो? उत्तर आहे विस्तार अधिकारी. प्रश्न एकवीस, इसवी सन अठराशे त्र्याहत्तरमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? उत्तर आहे सत्यशोधक समाज. प्रश्न बावीस, भारतीय राज्यघटनेच्या कलम एक्क्याऐंशीनुसार लोकसभेची जास्तीत जास्त सदस्य संख्या किती ठरविण्यात आली आहे? उत्तर आहे पाचशे पन्नास. प्रश्न तेवीस, हिंदी भाषेच्या विकासासाठी मार्गदर्शक तत्व भारतीय राज्यघटनेच्या कलमामध्ये दिलेले आहेत. उत्तर आहे कलम तीनशे एकावन्न. प्रश्न चोवीस, महाराष्ट्र पोलीस प्रशासनात नोंद करण्याकरता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? उत्तर आहे C C T N S. प्रश्न पंचवीस, जसे भारतासाठी एन I T I आयोग आहे तसे महाराष्ट्रासाठी काय? उत्तर आहे मित्रा.